तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलेलो आहे जळगाव खानदेश या जिल्ह्यामध्ये फत्तेपूर या गावामध्ये. तर आज आपण अ, केळीच्या प्लॉटमध्ये आहात आणि आपलं धन्वंतरी कंपनीचं जे ट्रॅपोरिच हे जे प्रोडक्ट आहे अ, याचा जो वापर आहे अ, प्रत्येक पिकामध्ये म्हणजे छोट्या अवस्थेमध्ये जर याचा वापर केला तर आज आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, अ, आपला परिचय आमच्या शेतकरी बांधवांना द्या.
नमस्कार. मी उदय राजाराम चौधरी, फत्तेपूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
अच्छा, तर अ, सध्या आता कुठल्या प्लॉटमध्ये आहात आपण अ, उभे?
आपण केळीच्या प्लॉटमध्ये आहे.
अच्छा, केळीच्या प्लॉटमध्ये आहेत.
हो. आणि हा दीड महिन्याचा प्लॉट झालेला आहे केळीचा.
अच्छा, किती क्षेत्रफळामध्ये हा प्लॉट आहे?
हा तीन एकर क्षेत्रफळामध्ये पाच हजार रोप बसलेला आहे, म्हणजे पाच हजार रोप.
अच्छा, पाच हजार रोपं लावलेली आहेत.
हो हो हो, पाच हजार रोप.
अच्छा, तर पाच हजार रोपं ही अ, दीड महिना झालेला आहे.
टिश्यू कल्चर. हो हो हो.
आणि आता आपण काय करतोय?
याला आपण ट्रॅपोरिच लावतोय.
अच्छा, हे जे टॅप ट्रॅपोरिच आहे,
हा, रस शोषणाऱ्या केळीपासून संरक्षण.
अच्छा, रस शोषणारी जे कीड आहेत, थ्रिप्स आहेत, मावा, तुडतुडे यापासून.
हो हो हो. याच्यापासून बागाचं संरक्षणासाठी आपण हे ट्रॅपोरिच लावतोय आज.
अच्छा, तर साबे सर, अ, काय सांगू शकाल तुम्ही या ट्रॅपचा वा- वापर जो आहे या ठिकाणी अशा पद्धतीने ही बांधणी केलेली आहे.
हा हा. तर हे बघा, जे रस शोषण करणारे किडे असतात, तर हे नेहमी अं, हे जे हिरवळीचे पिकं असतात, कुठलंही पीक असो, त्या पिकांमधलं जे अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य शोषण करून क- करत असतात. उदाहरणार्थ पांढरी माशी, मावा, तुडतुडे, सुरवण, माईट हे संपूर्ण हे वनस्पतीचे जे पानं आहे या पानांमधलं हरितद्रव्य घेत असतात आणि याच्यासाठी खूप फवारण्या कराव्या लागतात. शेतकऱ्याला फवारणीसाठी खूप खर्च येतो, परंतु आपण जर अ, ह्या निळ्या कलरचे आणि पिवळ्या कलरच्या जर चिकटपट्ट्या याच्यामध्ये वापरल्या, हा हे पिवळ्या आणि याच्यामध्ये हे निळ्या कलरची सुद्धा आहे.
अच्छा, हे पिवळे आहे. अच्छा
हे जर आपण अ, याच्यामध्ये वापरलं तर फवारणीचा कम कमीत कमी पन्नास टक्के खर्च कमी होतो.
अच्छा,
कारण बायोलॉजिकल हिशोबातून म्हणजे अ, जे जे आपण अ, जो निसर्ग आहे, निसर्गाचा इथं निसर्गाच्या शक्तीचा वापर करून राहिला. कारण का मावा, तुडतुडे, फुलकिडे, प- पांढरी माशी याचं जे अट्रॅक्शन आहे ते अट्रॅक्शन आहे पिवळा कलर, आणि जे लिप मायनर आहे तिचं अट्रॅक्शन आहे अ, पिवळा कलर. या कलरवर ते अट्रॅक्ट होऊन, आकर्षित होऊन याला ते चिपकून जातात. जर याच्या एक फुटाहून बी दीड फुटाहून बी जर पांढरी माशी कुठलाही रस शोषण करणारा किडा गेला तरी याला मॅग्नेटसारखा चिपकतो. म्हणून अ, शेतकरी बंधूंनो, अ, औषधीचा खर्च कमी व्हावा आणि सी एम ई सारखा हा जो रोग आहे याचा दुसरीकडे प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपण या ट्रायपोरिचचा अ, उपयोग करणं खूप गरजेचं आहे.
हे धन्वंतरीचं कंपनीचं ट्रॅपोरिच.
या धन्वंतरी कंपनी
अच्छा, हे किती अ, क्षे- क्षेत्रफळामध्ये आपण वापर करणार आहात?
आपण याच्यामध्ये सरांना अ, ती तीन एकर क्षेत्रामुळे हे साठ अ, म्हणजे जवळपास सहा पाकिटं दिली आहे.
तीन एकर क्षेत्र, पाच हजार रोप.
अच्छा, सहा पाकिट म्हणजे साठ ट्रॅप आपण लावणार आहोत.
हां, म्हणजे एका एकरासाठी दोन पाकिटं आपण वापरतो.
चला, धन्यवाद.
ओके, जय धन्यवाद.
जय धन्वंतरी, जय जय धन्वंतरी.